कसं बघितलंस?
याच्यातून आइये पधारिये.
चप्पल कुठे काढलं?
तिकडं स्टँड आहे बघ.
सुंदर माझ्या लेकीचा संसार.
ये
अय्या, हे किती सुंदर मंडोळा करून आणल्या.
त्यांनी दिलं, त्याच्या भावाने गिफ्ट दिलं विजयच्या आहेरात.
वाव, खूप सुंदर. कोणाच्या भावाने? माझा संसार ग, किती भारी.
या हे बघा आलेले आहेत बंधू. आणि ही बघा चहा बी पिऊन बसलेली आहे. सगळ्यांच्या गप्पा झाल्यानंतर आता आम्ही गिफ्ट्स दाखवायची तयारी करतोय. तर हे मला लग्नात माझ्या मामाने दिलं होतं आहेरामध्ये. रमेशचंद्र मोरे माझा मामा, त्यांनी मला हा मोठा बेड दिला होता. म्हणजे ह्याच्यात तीन ते चार लोक आरामात झोपू शकतील इतका स्पेशियस बेड दिला होता. त्याच्यावर गादी, कवर, उशा सगळं त्यांनी दिलं होतं एक पूर्ण सेटमध्ये. आणि आमचा बेडरूम आहे, अजून डेकोरेट करायचा आहे.
हा माझ्या भावाने गिफ्ट केला, रमेश गोविंद चंद्र मोरे. त्यांनी हा बेड भाचीला दिलेला आहे. आणि आणि हे गादी आणि हा उषा, एवढं सुंदर गिफ्ट गिफ्ट दिलेलं आहे माझ्या भावानी रमेशनी.
विथ गादी, उषा.
Thank you Ramesh, तू खूप भाचीला छान गिफ्ट दिलंस.
खूप मस्त गिफ्ट दिलंय मामा.
खूप मस्त.
Thank you, thank you मामा. ही सुंदर अशी लग्नाची फ्रेम आहे ना, ती ह्यांच्या भावानी म्हणजेच माझ्या मावस दिरांनी दिली होती. संदीप नाव आहे त्यांचं भाऊंचं. त्यांनी ही फ्रेम स्वतः बनवून दिली होती. ह्यांचं मॅन्युफॅक्चररचंच काम करतात ते. आणि त्यांनी सुंदर अशी कविताही त्याच्यावर रेखा आणि विजय या दोघांच्या नावावर केली होती. आणि इतकं सुंदर गिफ्ट त्यांनी दिलं होतं, मला खूप जास्त आवडलं होतं.
दिलेले भांडे आहेत ते. हे बघ, इथून एवढं शाकिराचे भांडे आहेत. हे बघ, हे टोपाटोप कितीतरी टेपो टोपाटोप आहे, डब्यात डब्बे आहेत आणि इथून एवढे शाकिराचे भांडे आहेत. आणि हे भांडे हे मी दिलेले आहेत, सुलोचना खंडीजोड तिची आई, आणि हे सगळे मी दिलेले आहेत.
ह्याच्यात माझ्या मम्मीने सगळं दिलं, तांब्या, ग्लास, प्लेटी, चम्मच, वाट्या, किटली, हे चांदीचं समई आणि हे पण दिलेलं आहे कळस, असं सगळं दिलेलं आहे माझ्या मम्मीने. आणि हे शाकिरा ताईंनी पण सगळी टोपं दिलेले, छोट्यापासून मोठे, मिनी साईज पासून लार्ज साईज दिले. आणि तिने स्पेशली तेच दिले मला, बोलली याच्यात बिर्याणी बनव.
हो, खरंच चांगली बिर्याणी बनवते त्यात.
हा, तर ते सगळं मोठं मला जे पातेलं दिलंय ना ते एकदम मस्त आहे. तर ती म्हणाली याच्यात बिर्याणी बनवतो. शाकिरा दीदी जब भी मैं बिर्याणी बनाऊंगी पहिले आपको दावत दूंगी.
आणि ते टोपात टोप खूप जास्त आहेत.
हो, हे टोपा टोपर भरपूर आहे असं वाटतंय, कमी आहे, भरपूर भांडे.
हो, क्वांटिटी जास्त आहे ती, असं वाटतंय पण भरपूर आहेत ते.
हे माझी कांता बहीण आहे ना, मावशीची मुलगी, तिच्या मुलीने हे गिफ्ट तिला एका रात्रीत बनवून दिलं माझ्या रेखाला. इतकं सुंदर ती पेंटिंग करते. Thank you बेटा, तू खूप छान केलंस पेंटिंग आणि हुबहू तसंच काढलंस. खूप भारी. आम्ही सगळं नेहमी बघत असतो तुझ्या पेंटिंगला. Thank you.
हा संगीताने घेतलेला आहे.
दिवाण आहे हा.
दिवाण आहे हा, खूप सुंदर घेतलाय. दोन माणसं झोपू शकतात. संगीता, thank you, तुझ्या दिवाण तू घेतलंस माझ्या मुलीला रेखाला.
Thank you संगीताई.
Thank you, खूप छान आहे, सुंदर. मी बसले बघ तुझ्या दिवाणवर. Thank you सागर, खूप छान रेखाला तू गिफ्ट दिलंस. Thank you बेटा.
हे सागर शशिकांत चंद्रमोरे माझा मामे भाऊ आहे, त्याने दिलेलं आहे हे एक सुंदर असं बघा किती छान ड्रेसिंग टेबल दिलेला आहे.
ड्रेसिंग टेबल.
त्याला माहिती आहे त्याच्या बहिणीला आरशाशी खूप प्रेम जास्त आहे, त्याच्यामुळे त्यांनी सुंदर असा आरसा दिलेला आहे ड्रेसिंग टेबलचा.
मी सांगते, मी बोलते.
ही वॉशिंग मशीन आहे, आम्हाला प्रदीप पारचे यांच्याकडनं आलेली आहे आहेरामध्ये.
Thank you Pradeep, खूप सुंदर gift.
आमचा family friend cum philosopher guide जे म्हणते ते सगळे आमच्यासाठी तो त्याने दिलेलं आहे.
<laughs> खुश झालं प्रदीप आम्ही बघून तुझं गिफ्ट.
येस, ये कालचं तर गिफ्ट भारी होतं, त्याच्यापेक्षा हे पण लय भारी, कारण कपडे धुण्याचा थोडा कंटाळा आहे मला.
कालचं पण गिफ्ट, अरे वा वा वा. रेखाला हे गिफ्ट आला मला, अंडा गिफ्ट, अंडा गिफ्ट दिलेला आहे आणि दोन ग्लास त्याच्यावरती.
पितळेचा हंडा, हा
खूप सुंदर. आणि ते नळाचं आहे, नळाचं आहे ना मडकं.
मडकं दिलेलं आहे, पितळेचं मडकं.
हा, खूप सुंदर आहे.
आणि मला हे कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन, आता याचा लवकरच डेमो होईल तेव्हा तुम्हाला दाखवला जाईल.
हो,
धन्यवाद. आम्ही पहिलंच गिफ्ट खोललं आणि त्याच्यामध्ये इतके सुंदर असे बाप्पा आलेत आणि हे आम्हाला माझे नेबर आहेत एक दादा, त्यांनी दिलेलं आहे. Thank you दादा, खूप सुंदर असे फ्रेम the less बाप्पाची. ही माझी फ्रेंड आहे, क्लायंट आहे, पण क्लायंट पासून माझी खूप चांगली मैत्रीण आहे श्रद्धा. तिच्या मम्मीने आणि तिने मिळून आम्हाला एक गिफ्ट दिलेलं आहे खूप सुंदर असं. Thank you so much. आणखीन एक गिफ्ट दिलं होतं लव्ह वालं, ते लव्ह मी ठेवलेलं आहे, ते
खूप सुंदर.
खूप सुंदर दिलंय.
हे बघ, हे बरोबर आहे,
भांड्यात भांडे सात.
श्रद्धाला माहिती होतं की मला आता दोनच लोकांचा स्वयंपाक करायचा आहे, म्हणून तिने त्याच्या हिशोबाने छोटे छोटे वाट्या दिल्या, त्या हिशोबाने छोटे छोट्या,
बरोबर दिलं बेटा तू. ही एवढ्या मोठ्या मोठ्या टोपात बनवणार आणि दोन दिवस खाणार. हे छान केलं तू.
म्हणून ते छोटे छोटे the less, त्याच्याबद्दल thank you so much. स्वप्नाताईने हे दिलंय.
स्वप्ना नातू.
स्वप्ना नातू आहे ना, ती आमची ओळखीची आहे ताई, त्यांनी हे दिलेलं आहे आम्हाला. हे ठेवा. आणखीन
तयार
हे पण गिफ्ट आहे.
दोन गिफ्ट
काय काय माहिती बघा आता मला लक्षात नाही.
कोणाचं होतं
लिहून ठेवलेलं आहे आपण वहीत.
हे मुस्लिम फॅमिली ना, त्यांनी दिलेलं आहे. हे आमच्या क्लायंटने दिलेलं आहे. आमच्या पार्लरमध्ये क्लायंट्स येतात ना, त्या क्लायंटने दिलेलं आहे.
Thank you madam,
घडी दाखव. माझ्या शशी मावशीने दिलेलं आहे हे सुंदर असं गिफ्ट,
खूप सुंदर गिफ्ट दिलंय शशी तू, thank you, खूप छान.
खूपच सुंदर.
Thank you Suresh, छान गिफ्ट दिलं तू.
चल चला.
खूप छान गिफ्ट दिलेलं आहे रेखा तुला सुरेशनी. हे बघ घड्याळ.
किती सुंदर घडी दिलेली आहे,
सुंदर.
खूप सुंदर घडी दिलेली आहे.
खूपच छान. Thank you.
Thank you Suresh, thank you. Family doctor
मेरे मम्मी के family doctor है, मेरी मम्मी के अच्छे फ्रेंड है और हमारे शॉप के बाजू में ही है वो, उनका क्लिनिक है, उन्होंने दिया है.
friend आहे. आणि पहिलं गिफ्ट खोलताना हेच,
हा, सगळ्यात पहिल्यांदा आम्ही जेव्हा गिफ्ट खोलले सगळे, त्याच्यातलं हे सगळ्यात पहिलं उघडलेलं गिफ्ट आहे ते डॉक्टरचं आहे, ते उघडा आता
मराठी हिंदी.
आणि गणपती, त्याच्यात पण गणपती आला पहिला,
आपण. आणि आमचं थोडं कॉकटेल आहे हिंदी मराठी.
पहिलाच गणपती आलेला त्याच्यामध्ये.
हे बघा किती सुंदर गिफ्ट दिलेलं आहे आमच्या डॉक्टरांनी.
गणपती बघा, एक नंबर गणपती आहे.
काढून दाखव तुझ्या हातात दाखव.
हा,
गणपती एवढा भारी.
किती सुंदर बाप्पा आलेले आहेत आणि त्याच्यासोबत हे पण दिलेलं आहे बाप्पाचं.
बघ किती सुंदर
अरे दिवा आहे, तो दिवा आहे.
पहिला गिफ्ट हा दिवा आहे
हम्म पहिलंच जेव्हा आम्ही गिफ्ट उघडलेलं सगळ्यात पहिलं ते हे बाप्पाच होते.
ये. आणि आज पहिला गिफ्ट ते हे गणपती बाप्पा आले, म्हणजे किती योगायोग आहे.
आज पहिल्यांदा उघडलं, छान योगा यांचा.
पण शाकिराने दिले.
ये शाकिरा दी का था पैक,
व्हिडिओ कॉल करा ना तिला.
ये खोलो मम्मी,
शाकिरा दी सॉरी, इतना आप ये वीडियो कॉल नहीं कर सकते.
बहुत गड़बड़ हो रही है, सब मोबाइल बिजी है, इसके लिए शाकिरा को वीडियो कॉल नहीं कर सकते.
बहुत गड़बड़ थी इसलिए वीडियो कॉल नहीं कर पा. ये शाकिरा दी की तरफ से है.
मस्त आहे.
शाकिराने पण दिलं तुला?
हाँ,
अरे वा, छान आहे.
बोल एकदा thank you.
Thank you Shakira दी.
बहुत बर्तन दिए शाकिरा, thank you बेटा.
चलो अभी क्या बाकी है?
अपना घर का.
हे गिफ्ट स्पेशली नाशिकवरून आलं होतं. माझ्या मावस बहिणीच्या दोन मुली आहेत, त्यांची लग्न झालेली आहे, त्या दोघी जावा जावा आहेत, बहिणी बहिणी. तर त्यांच्याकडून हे गिफ्ट मला आलं होतं. ह्याच्यात डिनर सेट आहे खूप सुंदर असं आणि त्या स्पेशली नाशिकवरून लग्नाला आले होते आणि त्यांची सासू पण आली होती. सो स्पेशल thank you त्यांच्या सासूला पण. माझी मम्मी तेच सांगते व्हिडिओमध्ये, बट बाजूला म्युझिक चालू झालं त्याच्यामुळे कॉपीराईट येईल म्हणून मला हा आवाज म्यूट करावा लागला. पण माझी मम्मी तेच सांगत होती की दोघींनाही thank you आणि तुमची सासू पण इतक्या लांब लग्नाला आली त्याच्याबद्दल त्यांनाही thank you. आणि गिफ्ट खूप सुंदर आणि डिनर सेट आम्हाला फार जास्त आवडला. So thank you so much, इतकं सुंदर गिफ्ट दिलं आणि तुम्ही लग्नाला आलात त्याच्याबद्दल. सुंदर पॅकेजिंग मस्त एकदम भारी.
पॅकिंग पण छान आहे.
असं नको काढू. असं इथून.
हे मारणार, तिथून मारणार.
कपडा फेकू नका ग, छान आहे.
ए हा बेटा, ठीक ठीक फार बरोबर फार.
कपडा नाही, कागद आहे मम्मी हा. काय हे बघ ना. कशाला पण कागद
उलटे चाकू धरला, चाकू उलटा धरला.
देणार आहे म्हणून.
ती बोललेली इलेक्ट्रिक वरचा कुकर दे.
इलेक्ट्रिक वरचा कुकर देणार. हे मस्त, एकदम छान काहीतरी वेगळं गिफ्ट आलेलं आहे.
लागल पायाला, पायाला लागल.
वाव,
थांब ना, कसं आहे बघूया ना. आबा, आमचा फोटो आहे ना, काय. Thank you Priya ma'am.
खूप छान आहे गिफ्ट.
बहुत मस्त गिफ्ट है आपका, युजफुल है बहुत ज्यादा. हे बघा, असं गिफ्ट आहे. असा कुकर आहे तो आतमध्ये.
आता मी काढणार आहे. छान.
बंद तुम्ही कचरा घ्या.
वाव, हे इडलीचं का गं?
याच्यात स्टीम कुकर आहे मम्मा, ह्याच्यात इडली वगैरे सगळं, मल्टिपल कुकर आहे हा.
हा हा हा. आणि ती बोललेली का याच्यावर पण चालणार.
Electric light light
light वरती पण.
हा,
इलेक्ट्रिक कुकर आहे मम्मा हा, सगळ्यात छान.
खूप सुंदर, खूप सुंदर.
इलेक्ट्रिक कुकर आहे हो.
बराबर.
वाव,
त्याच्यात परत टाकायला लागेल तुम्हाला.
कलर पण छान आहे.
हो, सगळ्यात छान.
खूप सुंदर, मस्त मस्त गिफ्ट आहे.
हे बघा, हे असं आहे. ह्याच्यात राईस करू शकतो, भाज्या व्हेजिटेबल बॉईल करू शकतो, सगळं करू शकतो. आणि कलर पण सुंदर आहे. आणि मग ज्योती, त्यात मोदक पण होते स्टीम.
खूप सुंदर गिफ्ट.
हे असं डायरेक्ट नको टाकू, पहिले हे टाकायचं आता.
अडकलं होता या.
याच्या आतमध्ये टाकते, परत घाण होईल बघा याच्यात.
टाक.
हे कोणाचं बस?
याचं नाव घे ज्योती.
थांब थांब, त्याला थांब, त्याला
नाव दिसतंय का?
दिसतंय, थांब.
कसं काय ह्याच्यावरचं नाव घे.
हा, दिसलं. चल आगे बढ़.
तर नाव दिसलं पाहिजे असं.
त्याला म्हणते, झालं काय?
तू बोलशीलच ना?
नाही, नाव बोल, मी नाही बोलणार, नाव घे.
घेतला चल.
तुला हे ठेवावं लागतं पेपर.
मम्मी, हे कोण आहे? अच्छा, हे आपले शकीराचे मावशी आहेत, शबाना मास्ती आणि त्यांची फॅमिली आहे.
ते डिनर सेट आहे.
तू डिनर सेट म्हणतो, तुला काय वाटतं याच्यात काय आहे?
साड्या दिल्यात ना तिने.
साड्या दिल्या दोन त्यांनी, पण हे पण दिलं.
पण हे डिनर हे डिनर सेट हे डिनर सेट आहे
ह्याच्यात काय वाटतंय तुम्हाला?
डिनर सेट.
का?
गॉड, अरे संसार संसार झालाय.
तेच देतात सगळं लग्नाला काय देतात.
अच्छा,
अरे संसार संसार दोन दोन. आई शपथ,
अरे वा,
वा, पण लय जोड आहे गो बाई, मस्त आहे.
हे काय हे काय वाच.
त्याच्यासोबत नोट पण दिलेला आहे त्यांनी.
टाकते.
मम्मी, पॅन दिलाय होते, तडका पॅन.
छान आहे.
मस्त आहे, कढई आले, छान सुंदर.
ये नोट है उनकी तरफ
जागी
सगळं काढ
से.
करायला. हे बघा काय काय आलेलं आहे, हे बघून घ्या पहिल्यांदा.
सगळं काढ.
हे बघा.
हे बघ, हे कढई,
पहिला हे बघ, कढई, हा भाजी पॅन, हा डोसा पॅन आणि हा तडका पॅन.
हे घ्या कटलरी सेट.
तडका पॅन.
तुम्ही उघडलं का? तुम्ही नाव काढायचंय, थांबा.
फक्त वरचं, फक्त वरचं राहू दे ना.
हा, झालं, आता हे ठेवा.
हे ठेवू साईडला
ह्याच्यातच टाक मम्मा.
आप काम करून
का?
तुम्हाला लागेल ना?
हे ज्योती, हे बघ किती मोठं आहे
तुम्हाला लागेल ना?
ते प- हे आमच्याकडं.
हा, मी खुश राहतील दोघं आता. काहीच घेऊ नका घरामध्ये.
काहीच घेऊ नका.
भांड्याचा आता बाजारच नाही करायचा.
भांडे खूपच झाले.
हे अप्पम मेकर आहेत, ते मला दिलं होतं जिकडनं आम्ही ही एवढी सगळी भांडी घेतली होती ना, म्हणजे माझ्या मम्मीने, शाकिरा देने जी काही भांडी घेतली होती त्यांच्याकडून मला हे आहेरात त्यांनी दिलं होतं स्वतःहून की बाबा मुलीचं लग्न आहे म्हणून आमच्याकडून एक छोटीशी भेट म्हणून त्यांनी अप्पम मेकर दिलं होतं मला. आणि खूप छान अ, कल्याणमधलंच ते शॉप आहे, कल्याण स्टेशनच्या जवळच आहे आणि पहिलंच शॉप त्यांचं आणि खूप रिझनेबल आणि छान भांडी देतात आणि खूप स्वस्तात बेस्ट तिकडे डील होते. त्याच्यामुळे कधी जायचं असेल तर नक्की जा. आणि हे गिफ्ट आहे आता, हे आहेत आमच्या इकडचे इस्टंट एजंट आहेत, खूप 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 चांगले आमचे ओळखीचे आहेत, माझ्या मम्मीला बहीण मानतात ते, अ, रफिक शेख आणि कविता मॅम, तर ते दोघंही पार्टनर्स आहेत तिकडचे. तर त्यांनी हा डिनर सेट दिला होता गिफ्टमध्ये. अ, तर हे दोघांकडून thank you so much मामा, मी त्यांना मामाच म्हणते रफिक शेख अंकलला. सगळे गिफ्ट्स बघून झाल्यानंतर माझी मम्मी, माझा भाऊ, माझी ब-, बहीण निघाले घरी जायला. त्यांना खूप उशीर झाला होता सगळं बघता बघता, पण ते निघाले नंतर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.
चला.